नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. दोन व्यक्तींमध्ये वाद झाला तर आपण समजू शकतो, त्यातून दोन राजकीय पक्षांमध्ये किंवा राजकीय व्यक्तींमध्ये श्रेयवादावरून जर कुठला वाद झाला तर तो आपल्याला मान्यच आहे. पण साधू आणि महंतांमध्ये जर वाद झाला तर अगदी आपली स्वाभाविक प्रतिक्रिया असते, अरे यांच्यातही हा वाद. खरं तर सिंहस्थ कुंभमेळ्यावरून साधू आणि महंतांमध्ये नाशिकमधलं वातावरण जे आहे ते गरम झालेलं आहे. नेमका काय वाद आहे, या वादामागची कारणं काय आहेत, आत्ताच हा वाद का उफाळून आलो आहे, हे सगळं आता आपण बघणार आहोत आपल्या या व्हिडिओतनं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, आत्ता नुकताच प्रयागराज इथे आपण बघितलं की महाकुंभमेळा झाला की जो 144 वर्षानंतर होतो. अत्यंत उत्तम नियोजन, म्हणजे उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने याचं नियोजन केलं होतं त्याचं देशभर काय देशाच्या बाहेर कौतुक झालं. जवळपास 50 कोटीच्या वरती लोकांनी, भाविकांनी तिकडे दर्शन घेतलं, त्या गंगेमध्ये स्नान करण्याचं पवित्र काम त्यांनी केलं. हे सगळं आपल्या डोळ्यासमोर अगदी ताजं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता 2027मध्ये नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होतोय. नाशिकमध्ये दर 12 वर्षांनी हा सिंहस्थ कुंभमेळा होत असतो, पण दरवर्षी कुठल्या ना कुठल्या तरी मुद्द्यावरनं या कुंभमेळ्याच्या निमित्ताने वाद उफाळून येतात. यावेळी आपण बघतोय की यावेळी साधू आणि महंत, म्हणजे नाशिकचे साधू महंत आणि त्र्यंबकेश्वरचे साधू महंत हे एकमेकांच्या विरोधामध्ये उभे ठाकलेले आहेत. बरं, याचं निमित्त तसं बघायला गेलं तर अगदी साधं आहे. हा सगळा नामकरणावरनाचा वाद सुरू झालेला आहे. म्हणजे आतापर्यंत आपण नाशिकचा सिंहस्थ कुंभमेळा म्हटलं की नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळा असं म्हणायचे. काही जण म्हणतात त्र्यंबकेश्वर आणि नाशिक सिंहस्थ कुंभमेळा. त्यामुळे कधी आपल्याला त्यातलं काही वेगळं पण नाही वाटलेलं. पण आता हे असं नाही तर ते तसं हवं, म्हणजे नाशिक त्र्यंबकेश्वर असं या कुंभमेळ्याला म्हणावं असं नाशिककडचे साधू महंत म्हणतायत, तर त्र्यंबकेश्वर nashik kumbh mela म्हणा असं त्र्यंबकेश्वरचे साधू महंत म्हणतायत. आणि यांच्यातला हा वाद इतका आता टोकाला गेलाय की या दोघांनी एकमेकांवर अक्षरशः आरोप म्हणजे चिखलफेकच केलेली आहे. मुळामध्ये आत्ता काही दिवसांपूर्वी त्र्यंबकेश्वरचे जे साधू महंत आहेत, तिथले ग्रामस्थ आहेत, त्यांच्या काय आखाड्याची एक बैठक झाली आणि त्यामध्ये असा निर्णय घेण्यात आला की यावेळचा सिंहस्थ कुंभमेळ्याला आपण त्र्यंबकेश्वर nashik kumbh mela हेच नामकरण झालं पाहिजे, हा आग्रह ग्रामस्थांनी सुद्धा धरला. याच्यामध्ये जे विरोध करतायत नाशिकचे महंत सुधीरदास आहेत, अनिकेत शास्त्री देशपांडे आहेत, यांच्यावर अत्यंत वाईट पद्धतीचा आरोप खरं तर त्र्यंबकेश्वर साधू संत महंतांनी केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की महंत सुधीरदास जे आहेत किंवा अनिकेत शास्त्री देशपांडे जे आहेत हे महंत नाहीच आहेत, हे बोगस महंत आहेत, यांच्याकडे कोणतीही अशा पद्धतीची महंतांची पदवी नाही किंवा यांनी स्वघोषित महंत आहेत अशा पद्धतीचा त्यांनी आरोप केलेला आहे. यानंतर महंत सुधीरदास जे नाशिकचे आहेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे जे आरोप आहेत हे जाणीवपूर्वक केले जात आहेत. 2006मध्ये महंताचं प्रमाणपत्र माझ्याकडे आहे, मी त्याची रितसर जे त्यांचं काय कार्यशाळा असेल किंवा त्यांच्या पदवी घेण्याची जी काही प्रथा असेल त्याप्रमाणे माझ्याकडे ती पदवी आहे, त्याचं प्रमाणपत्र माझ्याकडे आहे, हे त्यांनी महंत सुधीरदासांनी सांगितलेलं आहे. आता वाद आहे नामकरणाचा, त्यातून आता हा महंत खरा हा साधू खोटा अशा पद्धतीचं देखील एक वातावरण यामुळे तयार झालेलं आहे. मुळामध्ये सिंहस्थ कुंभमेळा जेव्हा होतो तो गोदा काठावर म्हणजे गोदावरीच्या काठावर होत असतो, त्र्यंबकेश्वरच्या शिवमंदिरामध्ये होत असतो आणि पुन्हा त्या कुंडामध्ये स्नानाचा एक पवित्र अनुभव हे भक्तगण जे असतात, भाविक जे आहेत हे सगळे घेत असतात. असा हा सगळा कुंभमेळ्याचा कार्यक्रम असतो. पण आता नामकरणावरनं उफाळलेला हा वाद, त्यातून साधू महंतांनी एकमेकांवर केलेले आरोप प्रत्यारोप हे जर असेच राहिले तर मात्र या वादाचं रूपांतर एका वेगळ्या विषयामध्ये होऊ शकतं. कुठल्या ते मी आधी तुम्हाला सांगतोच, पण तत्पूर्वी हा जो साधू महंतांमधला जो वाद आहे, जो नामकरणावरनं सुरू झालेला वाद आहे, तो अगदी जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत गेला. जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यामध्ये स्पष्ट भूमिका अशी घेतलेली आहे की या संदर्भातले जे काही जुने संदर्भ आहेत, जे पेशवेकालीन संदर्भ आहेत, त्याहीपेक्षा आधीचे जर काही संदर्भ असतील ते तपासले जातील आणि याचा मग योग्य काय निवाडा आहे तो मुख्यमंत्रीच करतील, अशा पद्धतीने एक भूमिका जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये घेतलेली आहे. हा नामकरणाचा वाद सोडल्यानंतर एक नवीन वाद, दुसरा वाद हा समोर आलेला आहे, तो म्हणजे आत्ता या कुंभमेळ्याचं नियोजन जे आहे ते प्रयागराजच्या धर्तीवर आपल्याला महाराष्ट्रामध्ये करायचं आहे, असं एक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक आवाहन केलं की यावेळच्या सिंहस्थ कुंभमेळ्याचं नियोजन हे अत्यंत नीटनेटकं आणि तेवढ्याच चांगल्या दर्जाचं लेवलवर, ग्रँड लेवलवर हे नियोजन झालं पाहिजे. आणि त्यासाठी त्यांनी कुंभमंत्री म्हणून गिरीश महाजन यांची देखील तिथं नियुक्ती केलेली आहे की आत्तापासूनच याच्या सगळ्या तयारीच्या मागे आपल्याला लागायला लागेल, यासाठीचा निधी असेल, यासाठीचं नियोजन असेल, कुठे कोणत्या गोष्टींची व्यवस्था करायची असेल, त्याचे आराखडे असतील, हे सगळी जबाबदारी जी आहे ती गिरीश महाजन यांच्यावर दिलेली आहे. कुंभमंत्री म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता या कुंभमंत्री पदाला देखील त्र्यंबकेश्वरच्या साधू महंतांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की कुंभमंत्री म्हणून आम्हाला गिरीश महाजन नकोत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीच याचं संपूर्ण नियोजन आपल्या हातामध्ये घ्यावं, असा आता एक दुसरा वाद समोर येताना आपल्याला बघायला मिळतोय. या सगळ्या वादावर आता पुढे काय होतंय हे बघणं महत्त्वाचं ठरेलच. पण हा साधू महंतांमधला जो वाद आहे हा वरवर बघून चालणार नाही. हा तसा गंभीर स्वरूपाचा वाद पुढे, म्हणजे हा जर असाच राहिला तर हा पुढे जाऊन गंभीर स्वरूपाचा वाद होऊ शकतो. तो कसा, तर याला पुढे वळण लागू शकतं, ते म्हणजे प्रांतिक वादाचं आणि भाषिक वादाचं वळण याला लागू शकतं. म्हणजेच उत्तर भारतीय आणि मराठी असा वाद पुढे जाऊन रंगू शकतो. त्यामुळे सिंहस्थ कुंभमेळा आता 2 वर्षांवर आलेला आहे. तसं बघायला गेलं तर नियोजनच्या दृष्टीनं वेळ कमी आहे आणि या कमी वेळामध्ये भरपूर काही नियोजन करायचं आहे, कारण मुख्यमंत्र्यांना हा सिंहस्थ कुंभमेळा खूप मोठ्या लेवलवर तो संपन्न करायचा आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुद्धा सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने लाखो भाविक इथं यावेत आणि त्या दृष्टीनं त्याची सगळ्याची तयारी असावी या अशा अर्थाने मुख्यमंत्री या सगळ्याकडे बघतायत. पण हे वाद जर का असेच चालू राहिले तर मात्र या सिंहस्थ कुंभमेळ्याला निश्चित गालबोट लागेल आणि त्यामुळे ते वेळीच एकमेकांनी निपटवावेत. म्हणजे मी जे सुरुवातीला तुम्हाला म्हटलं की साधू महंतांमध्ये हे होणारे जे वाद आहेत यामुळे आपल्याला आश्चर्य वाटतं, अरे ही सगळी मंडळी राग, लोभ, द्वेष, मत्सर, अहंकार याच्या पलीकडे तुम्ही गेलेला आहात. मग नाशिक आणि त्र्यंबकेश्वर किंवा त्र्यंबकेश्वर आणि नाशिक असं म्हटल्याने काय फरक पडणार आहे? एखादा वर्ष असं म्हणा, पुढच्या वर्षी तसं म्हणा, तुम्ही तुमच्यामध्ये बसून सुद्धा अशा पद्धतीचा खरं तर निकाल जो आहे किंवा या तोडगा जो आहे तो तुम्ही काढू शकता. पण तसं होताना दिसत नाही. यांच्यातले वाद हे जास्तच वाढत जाताना आपल्याला दिसायला मिळत आहेत. त्यामुळे यापुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये हे चित्र दिसू नये एवढीच एक माफक अपेक्षा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करू शकतो. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.